कॅमेरा घेतल्यावर यायचं घडलं. मी आज खूप खुश आहे. कंटाळा आलता, त्यामुळे मी छोटासा ब्रेक घेतलाय आणि ते थोडंसं इथं पाय मोकळं करतोय. आपण पोचले pandharpuraत. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. स्ट्रेट दिसते ना पुढे हायवे कसा दिसतोय बाकी साईडनं हिरवीगार झाडी, त्याच्यामधनं असं वाटतंय की आपण स्वर्गात चाललोय. ते शेवटचा टोक दिसतोय का, असं वाटतंय आपण स्वर्गात चाललोय, स्वर्गात. हॅलो जी, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहे सगळे? मी मस्त मजेत. फायनली आपण चाललोय pandharpurला. ते दिवस आज आला की आपण pandharpurला चाललोय. खूप भारी वाटते. आणि ही आपली lalpari, हिच्यासोबत आपण चाललोय pandharpurला. सोलो राईड आहे माझी आणि इतका वेळ झाला त्यामुळे मी घरात शूट करू शकलो नाही, त्यामुळे थोडंसं बाहेरून शूट करतोय, जेणेकरून आपलं स्टार्टिंग आपल्या गावातूनच व्हावं म्हणून मी थोडंसं बाहेरून शूट करतोय. तर आपण आपली जर्नी स्टार्ट करूया. चला, मी आलोय आपल्या lalpariवर आणि आता आपण चाललोय pandharpurला. माझं खूप दिवसापासून एक स्वप्न होतं की आपण मोटो ब्लॉगिंग करत करत pandharpurला जायचं आणि ते फायनली आज पूर्ण होत आहे. पण एक अडथळा आहे की पावसाचं वातावरण झाले आणि मी काही रायडिंग जॅकेट वगैरे काही घेतलेलं नाही किंवा मी पावसाचं सेफ्टी काही घेतलेलं नाही, रेनकोट वगैरे. मी असाच ओपन पीस चाललो आहे, <laughs> ओपन पीस. तर बघूया पाऊस किती साथ देतो आपल्याला, कारण की मी अशा आभाळात आणि अशा पावसात चाललो आहे. तर आपण आपण तर आपण आपली जर्नी स्टार्ट करूया. माझ्या घरापासून pandharpur आहे एकशे ऐंशी किलोमीटर आणि आता वाजल्यात आठ वाजून चाळीस मिनटं झालेले आहेत आणि मी माझी जर्नी स्टार्ट केलेली आहे. तर चला तुम्ही एन्जॉय करा हा रोड, हा हिरवागार निसर्ग. ही माझी वन डे राईड आहे आणि आता चाललो आहे, संध्याकाळी परत येणार दर्शन घेऊन. बघूया काय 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 हालावाला दर्शन होते किती वेळेत काय माहीत नाही, कारण की प्रत्येक दिवशी तिथं गर्दी असते. तुम्हाला राईडबद्दल सांगणार आहे. तर आपण राईडला बाहेर पडल्यावर काय काय घेतलं पाहिजे, गाडीची कागदपत्र.
तर तुम्ही राईडला जायत असताना तुमच्यासोबत तुमचं लायसन पाहिजे, ड्रायव्हिंग लायसन, गाडीचा आर सी पाहिजे, इन्शुरन्स पाहिजे full, third party first party आणि पी you see पण पाहिजे सोबत, जेणेकरून काही प्रॉब्लेम नको. तर असे काही कागदपत्र पाहिजे तुम तुम्हाला तुमच्यासोबत, जेणेकरून तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. तर आता आपण पट्टणकडोली पास केलो आहे, म्हणजे आत्ताच आपण जर्नी स्टार्ट केल्या, अजून खूप लांब जायचं आहे. तर तुम्ही हा हिरवागार निसर्ग आणि हिरवीगार झाडी पावसाळ्यातली एन्जॉय करा. कुठेतरी पेट्रोल पंप बघूया आणि पहिला तेल टाकून घेऊया lalpari त, कारण की तेल टोटली तेल टोटली रिझर्वला आलेलं आहे. तर ह्या रिझर्वमध्ये आपली lalpari एकशे पंधरा किलोमीटर जाते आरामात, टोटली टॉकी मोकळी होईपर्यंत. पण आपल्याला रिझर्वमध्ये जास्त बाईक पळवायची नाही, कायम रिझर्व हा साठा शिल्लक ठेवायचा असतो, जेणेकरून आपला फ्यूल पंप खराब होऊ नये म्हणून. नाही तुम्ही रिझर्वमध्ये जर सारखं सारखं जर पळवाला तर तुमचा फ्यूल पंप लवकर खराब होईल आणि बदलायला पण येईल, ज्याची कॉस्ट खूप आहे. मिरजवरून जाणार आहोत, मिरज करून जायचं आहे, कारण की तिकडनंच मला सगळ्यात जवळच आणि सोपा मार्ग पडतो. आणि एकदा आपण मिरज सोडलं की आपल्याला रोड एक नंबर भेटणार आहे, म्हणजे एक नंबर, कारण की तो रोडचं काम चालूच होतं, अजून चालू आहे का नाही माहीत नाही, पण काही जण म्हणतात की काम पूर्ण झाले आणि रोड एक नंबर झाला आहे. तर बघूया आज त्या रोडवर पण आपण आपली मजा घेऊया, तेल टाकून घेऊया. तर आपण पाचशे रुपये तेल टाकलेलं आहे. तर आपण बघूया आज आपली एफ झेड पाचशे रुपयेमध्ये pandharpurला जाऊन येते का नाही. तर आपण आपली जर्नी आता स्टार्ट करूया इथून. आता आपण अटॅच झालो कोल्हापूर सांगली रोडला, म्हणजे आपण जरा कमी चिपळीजवळ आलेलो आहोत. आता आपण पोचलोय हायवेवर, सांगोला pandharpur सोलापूर हायवे आहे हा, लातूर.
आणि ह्या रोडबद्दलच तुम्हाला मी बोलत होतो, एक नंबर रोड केलेला आहे. तर हा रोड असाच शेवटपर्यंत आहे की अजून काम अधुरं आहे माहीत नाही, कारण की मी खूप वर्षांनी चाललो आहे pandharpurला. तर तुम्हाला आता कळेलच कुठे कुठे रोड खराब झाला आहे, कुठे कुठे काय काय असा रोड आहे की काय काय सगळं तुम्हाला कळेल. तर हा रोड आणि हा हायवे तुम्ही एन्जॉय करा आणि साईडचं हिरवगार निसर्ग. तर जर शेवटपर्यंत हायवे मिळाला, ॲव्हरेज पण एक नंबर पडेल आणि रस्ता पण लवकर पास होईल. स्ट्रेट दिसते ना पुढे हायवे कसा दिसतोय बाकी साईडनं हिरवीगार झाडी, त्याच्यामधनं असं वाटतंय की आपण स्वर्गात चाललोय. ते शेवटचा टोक दिसतोय का, असं वाटतंय आपण स्वर्गात चाललोय, स्वर्गात. फक्त एकच कमी आहे, मला कुठे ना स्पीड लिमिट दिसलेली नाही किती ठेवायची आहे. एवढे एक काम करा, फक्त हायवेला स्पीड लिमिट द्या, इतकंच एक राहिले काम. पण ते एक सोडलं ना हायवे एक नंबर झालेला आहे. विषय हार्ड. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. कॅमेरा लावलायसा आणि स्पीड लिमिट कुठं आहे? अहो तुमच्या हायवेला स्पीड लिमिट नाही, तुम्ही कॅमेरा लावलायसा, कुठं आहे स्पीड लिमिट, कुठं आहे? गेलं मी नव्वद किलोमीटर गाडी पळवतोय, एक स्पीड लिमिटचा बोर्ड दिसला नाही मला, आणि कॅमेरा मात्र लावलायसा. अहो लोकांनी गाडी मारायची कशी? जो माणूस लिमिट फॉलो करतो त्याच्यासाठी तर तुम्ही बोर्ड लावा. एवढं खर्च केलाय तेवढं खर्च करायचं नाही वे. एवढ्या पूर्ण हायवेवरती हे पहिलं मला बोर्ड दिसले स्पीड लिमिटचं. म्हणजे मी एकशे वीस किलोमीटर रोड पूर्ण ड्राईव्ह केलं, पण इथं मला एकच बोर्ड दिसला जी स्पीड लिमिट हे जी आहे ऐंशी किलोमीटर. काय आलं का? म्हणजे एक बोर्ड लावला एवढ्या पूर्ण एकशे वीस किलोमीटरच्या अंतरामध्ये.
कंटाळा आलता त्यामुळे मी छोटासा ब्रेक घेतलाय आणि ते थोडंसं इथं पाय मोकळं करतोय. आपली lalpari ती पण जरा गरम झालती, कंटिन्यू एकशे वीस किलोमीटर पळविलं आहे. मला पण कंटाळा आलता म्हणून मी थांबलो. ही पण जरा गार होत्या, मग आपण निघायचं परत पुढे.
आपण फायनली पोचले pandharpurमध्ये. थोडंसं थांबलो इथं, कंटाळा पण आला खूप गाडी मारून, तर थो छोटासा ब्रेक घेतला आहे मी. ॲक्च्युली pandharpur फक्त आता एक किलोमीटर राहिलेलं आहे इथून, तर म्हटलं छोटासा ब्रेक घेऊया आणि मग पुढं कंटिन्यू करूया.
आपण पोचले pandharpurात. खूप दिवसापासून विचार होता जायचा, पण फायनली आता आपण आले pandharpurात. आत व्हिडिओ चालत नाही, त्यामुळे आपण आपलं दर्शन झालेलं आहे फायनली. आता आपण चाललोय भागा नदीकडे. दर्शन व्यवस्थित झालं आणि आता इकडे आपण जाऊन थोडंसं न नदीत थोडं पायगार करूया आणि मग आपण निघूया. तर आता आपण आलोय इथे खाली नदीजवळ, ज्या नदीचं नाव आहे चंद्रभागा नदी आणि खूप प्रसिद्ध आहे pandharpurात ही नदी. आणि आता पाणी पण बघा किती आहे, तुम्हाला दाखवतो. इकडे बांधकाम चालू आहे आणि असे काही तीन मंदिरे आहेत. सांगा कमेंटमध्ये कोणकोणती मंदिरे आहेत. ते इतकं पाणी आहे नदीमध्ये. तर आपण आपण नदीचं पण शूट केलं आणि दर्शन पण घेऊन आलो. आता आपण निघूया आपल्या बाईकजवळ. आणि आज माझं स्वप्न पूर्ण झालेलं आहे, कारण की खूप दिवसापासून मी विचार होता की pandharpurला यायचं यायचं यायचं, घडलं नाही, पण फायनली कॅमेरा घेतल्यावर यायचं घडलं. मी आज खूप खुश आहे, कारण फायनली आपण आलेलो आहे pandharpurला. तर दर्शन पण व्यवस्थित झालं आणि आता दर्शन आले बाहेर आणि आता आपण जाणार आहे परत त्याच रोडने, त्यामुळे काय व्हिडिओ करणार नाही. तर आपण भेटू डायरेक्ट आपल्या घरी, तोपर्यंत बाय बाय. फायनली आपलं स्वप्न पूर्ण झालं, जे आपण आपल्या बाईकवरून pandharpurला जाणार होतो मोटो ब्लॉगिंग करता करता कॅमेरा घेतल्यावर. तर मी जाऊन आलो pandharpurला, दर्शन पण ओके झालं. मी येताना व्हिडिओ नाही केला, कारण की येताना रस्ता सेम होता. म्हटलं व्हिडिओ काय बनवायचा परत येताना, जाताना जे झालं ते झालं. तर आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा चांगलं चांगले. परत भेटू असंच एक नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय.